तर चला फ्रेंड्स, <clears throat> मी तुम्हाला दाखवते आंब्याचा पाडाच म्हणजे आमराई हॉटेलचा इंटेरियर कसा आहे मधून ते. तर बाहेरून तर खूप छान दोस्तो दिसतो आणि मधूनही खूप सुंदर आहे असा. तर ह्या फर्स्ट गेटच्या एंट्रीला आहे मस्त असं जांभळीचं झाड. याला उन्हाळ्यात खूप सारी जांभळे येतात, आंब्यांना पण आंबे येतात. मस्त थंडगार हवा सावली भेटते पा उन्हाळ्यात पण याची. तर तुम्ही नक्की या इथे. तर हे बघा मस्त वातावरण फ्रीमध्ये आहे इकडे. आम्ही सकाळीच गेलो होतो त्याच्यामुळे एवढी गर्दी तर नव्हती. आणि इकडे पण साईडला मोठं असं जांभळीचं झाड आहे, याला पण भरपूर जांभळं येतात उन्हाळ्यामध्ये. तर लहान मुलांना जम्पिंग करण्याची पण इथे सुविधा आहे. तर हे बघा मस्त उड्या मारण्यासाठी पण त्यांनी व्यवस्था खूप छान केलेली आहे लहान मुलांना खेळण्यासाठी. तर हे बघा इकडं लहान मुलांना खेळण्या पाण्यामध्ये खेळण्याची स्विमिंग पूलची पण व्यवस्था केलेली आहे. तर इकडे आहे ते आणि इथे आहे पाणी. तर हे बघा हे पाईपद्वारे पाणी टाकलं जाते याच्यामध्ये.
बोल ना.
हे पाईपद्वारे पाणी टाकलं जाते याच्यामध्ये. हे बघा मस्त अशी व्यवस्था केलेली आहे त्यांनी. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी खूप छान असं लावलेलं आहे. झोपाळा झोपाळा पण बनवला छोट्या मुलांसाठी. तर ते पण आहे छान असे छान असं लावलं. हे बघा हे पण असं
सायकलिंगची पण व्यवस्था आहे, थरार होतो इथं.
इथे सायकलिंगची पण व्यवस्था आहे. हे बघा बघू शकता तुम्ही, थरारक व्हिडिओ थरारक चालवताना दिसतंय. छान आहे सायकल. हे बघा हे पोस्टर पण दाखव म्हणजे त्यांच्यावरून कळेल नाही का. हे बघा असं खेळलं जातं हे सायकल.
हम्म. ए Priya, बुलेटवर बसून आणि हे कर ना.
तर मी फ्रेंड्स, मी पण थोडा एन्जॉय घेतला खेळण्यामध्ये, कारण लहान मुलं नेहमी खेळत असतात, मग मोठ्यांनी का मागे राहायचं, त्याच्यामुळे मी पण थोडा एन्जॉय घेतला.
ला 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 ला.
तर बघा फ्रेंड्स, मी कशी झोका खेळत आहे. तर मस्त एन्जॉय घेतला मी आज झोक्याचा. ही बघा आमची तरीदार मिसळ.
Amazing!
तर या आंब्याच्या पाड्यामध्ये तुम्ही पण मिसळचा एन्जॉय घ्यायला.